हाय हॅलो नमस्कार, तुमचं सर्वांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार. तर तुम्हा सर्वांना गुरुवारच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि गणेश जयंतीच्या सुद्धा शुभेच्छा. आज गणपती बाप्पांची जयंती आहे, तर तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करोत हीच गणपती बाप्पांचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता थोडीशी कामं आवरलेली आहेत माझी, घरातली थोडीफार कामं बाकी आहेत. तर आजचा दिवसभर कसा काय असणार आहे तर ते तुमच्याशी थोडंसं रुटीन शेअर करणार आहे. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. थोडेसेच आपले बाकी आहेत आता 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी, तर त्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर प्लीज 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 चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत चला. तर चला आता थोडेसे कामं बाकी आहे, तर मला खाली सडा वगैरे टाकून घ्यायचा आहे, तर मी सडा टाकते. चला खाली दाखवते तुम्हाला. ठिकाणी अशी पुडी आहे बघा कलरची, कलरचा टाकला ना सडा एकदम शेणाचा सडा टाकल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं हे आपल्या अंगणामध्ये टाकलं तर. भरपूर सारी कामं आहेत, पण अगोदर सडा टाकून घेते खाली जाऊन, मग पुन्हा वरती आले का वरची कामं आवरते.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, छान असा आपला सडा टाकलेला आहे मी या ठिकाणी. खूप सुंदर असं दिसत आहे आणि छोटीशीच रांगोळी काढलेली आहे स्वस्तिकची, कारण काय होतं की वारा आलं की ते वाऱ्याने सगळी जाती ती माती सगळी उडून, त्याच्यामुळे ती रांगोळी पण जाते. आणि छान असा पिवळा रंग टाकलेला आहे. आणि बघा आता 11 साडेअकरा वाजलेले आहेत आणि आज आहे गुरुवार आणि माझा संकल्पयुक्त गुरुवारचा आज शेवटचा उद्यापन आहे, शेवटचा गुरुवार आहे. तर मी 21 गुरुवार केले होते, तर त्यातलं तर आज केलेला आहे शेवटचा गुरुवार. तर छान अशी पूजा वगैरे मांडून घेते. थोडंसं मला बाहेर जायचं आहे तर ते पण काम करून येते मी. आणि बघा या ठिकाणी सगळं स्वच्छ केलेलं आहे, सगळं पुसून तेन घेतलेलं आहे. अगोदर बघू शकता आता या ठिकाणी जिना वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मग थोडंसं काम आहे बाहेर तर ते घेऊन येते, थोडंसं सामान आणायचं आहे मला, ते घेऊन येते आणि मग पूजा वगैरे मांडून घेते.
याला चिकट झालंय, ते स्टिकर लावलंय तर ते खराब दिसते, काढून टाकायला पाहिजे ते.
तर खालची बेडरूम सगळं साफ करून ठेवलेलं आहे, खालचं सुद्धा बघू शकता.
दिवाळीच्या वेळेस स्टिकर लावलेलं कुत्र्याने फाडलंय ते.
लागलाय पिवळा पिवळा रंग छान.
रांगोळी काढली अशी थोडी.
अशा पद्धतीने छान असं. आणि या ठिकाणी मला मोठी पण रांगोळी काढायची होती, पण म्हटलं नको, कारण लहान मुलं वगैरे पण असतात, ते खेळतात तर ते रांगोळी पुसून टाकतात.
रांगोळीच नाही जास्त.
मग थोडंसं सामान घेऊन आले. मग त्यानंतर मी पूजा वगैरे मांडून घेतली आणि फुलं वगैरे तर मी अगोदरच घेऊन आले होते, तर ते तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर आज गणेश जयंती पण होती, त्यामुळे गणपतीची पण छान पूजा केली. आणि आपली दत्त महाराजांची पूजा तर मी करतच असते प्रत्येक गुरुवारी. आज शेवटचा गुरुवार होता. खूप छान फुलं वगैरे सजावट केलेली होती. आणि मला आता स्वयंपाकाला लागायचं होतं, तर 3 वाजलेले होते आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला. मग त्यानंतर मी डाळ भात, चपाती, शिरा, मेथीची भाजी, लाडू आणले होते प्रसादासाठी आणि 11 मुलांना जेवू घातला. तो काही व्हिडिओ मी काढला नाही, कारण 3च्या नंतर मला स्वयंपाक तेन करायचा होता, बरेच कामं बाकी होती, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटला नाही, कारण व्हिडिओ शूट करायला कोणीच नव्हतं. तर अशा प्रकारे छान असं उद्यापन पार पडलं, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि आता पुढच्या गुरुवारपासून पूजा नसणार आहे, तर त्याचं पण मला वाईटच वाटत होतं. एकीकडे माझी स्वयंपाकाची पण तयारी चालू होती, तुम्ही बघू शकता इथे वरण वगैरे केलेलं आहे. आणि मग मी हे करता करता स्वयंपाक पण करत होते. म्हटलं चला थोडासा घरातला पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू. तर या ठिकाणी बघा मस्त स्वामींच्या फोटोला हार वगैरे घातलेला आहे. खूप खूप म्हणजे खूपच प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. इथं उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे. हे कामच मला आवरायला भरपूर असा वेळ झाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.